मयूर फाटा इथे अवजड ट्रेलरची मोटरसायकलला धडक, एकाचा जागीच मृत्यू. पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर मयूर फाटा इथे अवजड ट्रेलरची मोटरसायकलला धडक बसून झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू झाला. हा अपघात बुधवार दिनांक 12:30 वाजण्याच्या सुमारास झालाय. आरिफ महम्मद हिसाब बेपारी, वयवर्ष 25, राहणार सदर बाजार, कोल्हापूर असा मृत तरुणाचं नाव आहे. आसिफ आपल्या मोटरसायकल क्रमांक MH 09 AT 7869ने शिरोली औद्योगिक वसाहत येथील मयूर फाटा ब्रिज ओलांडून औद्योगिक वसाहतीमध्ये जात असताना पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या ट्रेलर क्रमांक RJ 06 JD 8856ची त्याला धडक बसली. त्या ट्रेलरचं चाक त्याच्या अंगावरून गेल्याने तो गंभीररित्या जखमी झाला. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असता त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. आरिफ हा गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीमध्ये कामास होता. कामानिमित्त शिरोली औद्योगिक वसाहतीमध्ये आला असताना हा अपघात झाला. या अपघाताची नोंद शिरोली पोलिसात झाली आहे.